हिवाळ्यामध्ये इडली कशी बनवायची, पीठ कसं फर्मेट करायचं हे सगळं या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. इडली कोणाला आवडत नाही, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच इडली आवडते. एकदम कापसाहूनही मऊ लुसलुशीत ह्या इडल्या आपण बनवलेल्या आहेत, त्याही रेशनच्या तांदळाच्या. अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची, तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने इडली नक्की बनवून बघा. पीठ जर फर्मेट होत नसेल तर या पद्धतीने बनवून बघा, पीठ लगेच फर्मेट होईल आणि इडल्यासुद्धा एकदम मऊ लुसलुशीत तयार होतील. त्यासोबत आपण इथे चटणी देखील बनवलेली आहे. चटणीसुद्धा एकदम चविष्ट चटणी तयार होते, नक्की बनवून बघा या पद्धतीने. इडल्या एकदम एकसारख्या झालेल्या आहेत, चविष्ट झालेल्या आहेत आणि बघू शकता कापसाहूनही मऊ लुसलुशीत जाळीदार या इडल्या तयार झालेल्या आहेत. बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे, सहज कोणीही बनवू शकेल ही इडली आणि पीठ देखील छान असं फर्मेट होईल एका रात्रीमध्ये. नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा. जर पीठ जर फर्मेट होत नसेल तर या पद्धतीने बनवून बघाच. कशी बनवायची इडली, चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे जो कुपनचा तांदूळ असतो तो तांदूळ घेतलेला आहे. स्वच्छ निवडून घेतला. त्यानंतर आपल्याला हा मोजून घ्यायचा आहे. योग्य प्रमाण घेऊन जर इडली बनवली तर इडली अजिबात चुकत नाही किंवा निब्बर किंवा कडक देखील होत नाही, एकदम लुसलुशीत होते. आता इथे मी एका ग्लासने तांदूळ मोजून घेणार आहे. तर इथे एक ग्लास घेतलेला आहे, या ग्लासने मी दोन ग्लास तांदूळ घेतलेले आहे. हा तांदूळ जो आहे तो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे, तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ इथे वापरू शकता. तर इथे मी दोन ग्लास तांदूळ घेतलेला आहे. त्याचबरोबर ही उडीद डाळ आहे आणि उडीद डाळ आपल्याला तांदळाची निम्मी घ्यायची असते, त्यामुळे इडल्या अजिबात चुकत नाही. दोन कप किंवा दोन ग्लास जर आपण तांदूळ घेतला तर इथे एक ग्लास जे आहे ते आपल्याला उडीद डाळ घ्यायची आहे, त्यामुळे इडल्या एकदम परफेक्ट तयार होतात. त्यानंतर अर्धा ग्लास आपल्याला इथे पोहे घालायचे आहे. पोह्यामुळे इडल्या एकदम मऊ लुसलुशीत होण्यास मदत होते, तर पोहे देखील घालून घ्यायचे आहे लगेचच. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मेथीचे दाणे घालायचे आहे. इडली एकदम चविष्ट तयार होते. या छोट्या छोट्या टिप्ससुद्धा अतिशय महत्त्वाच्या असतात, त्यामुळे इडल्या एकदम स्पंजी तयार होतात. तर इथे अर्धा चमचा मेथी दाणे टाकून घ्यायचे, त्यामुळे इडल्या छान अशा फुगतात. तर आता हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदूळ, डाळ, पोहे आणि मेथीचे दाणे यामध्ये पाणी टाकायचं आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये पाणी टाकून आपल्याला सात ते आठ तास पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आहे. तर ही प्रोसेस जी आहे ती सकाळी लवकर करायची, कारण थंडीचे दिवस आहे, पीठ लवकर फर्मेट होत नसतं, त्यामुळे मी हे सकाळीच घातलेले आहे आणि लवकरच वाटून ठेवायचे, म्हणजे व्यवस्थित असं पीठही फर्मेट होतं आणि इडल्या छान अशा नंतर तयार होतात. तर इथे डाळ तांदूळ धुवून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून ठेवायचं आहे.
पाणीही जास्त टाकायचं, कारण तांदूळ आणि डाळ फुगून वरती येतं. पाणी कमी पडलं तर मग ते वरती तसंच राहील, त्यामुळे पाणी हे जास्त वापरायचं. आता आठ तासानंतर बघूयात, आपलं पातेलं अर्ध्याच्या खाली होतं, आता अर्धा झालेलं आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊयात. छान अशी डाळ तांदूळ भिजलेले आहेत. आता हे पाणी न वापरता आपण दुसरे पाणी घालून ही डाळ तांदूळ वाटून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे. दुसरं स्वच्छ पाणी घालायचं आहे वाटण्यासाठी. जास्त पातळी करायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला एकदम बारीक असं चिकन वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हे वाटून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. सगळे डाळ तांदूळ अशाच प्रकारे वाटून घेऊयात. आता मी सगळं डाळ तांदूळ इथे वाटून घेतलेलं आहे, बघू शकता. आता मी दुसऱ्या पातेल्यामध्ये पुन्हा ट्रान्सफर करणार आहे, कारण ही कढाई जी आहे ती छोटी असल्यामुळे आणि पातेलं पण छोटं आहे माझ्याकडे, जास्त मोठं पातेलं नसल्यामुळे मी काही पातेल्यामध्ये आणि काही एका डब्यामध्ये ठेवणार आहे, म्हणजे व्यवस्थित पीठ फर्मेट होईल. तर बघू शकता इथे अर्ध्याच्या खाली पातेलं ठेवणार आहे, म्हणजे फर्मेट होण्यासाठी पीठ जास्त वरती येतं. तर एक डब्बा घेतलेला आहे, डब्यामध्ये देखील निम्मं पीठ ओतून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर पातेलं मोठं असेल तर तुम्ही एकत्रच ठेवू शकता. तर आता ह्या डब्याचं देखील झाकण लावून ठेवायचं आहे आणि आता यामध्ये आपला रात्रीच मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण मीठ टाकल्यामुळे आपलं पीठ जे आहे ते छान असं फर्मेट होतं आणि लवकर फर्मेट होतं. इडल्यासुद्धा चविष्ट तयार होतात. करायच्या वेळी यामध्ये मीठ टाकायची गरजही पडत नाही. मीठ टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे इडल्या ह्या फुगण्यास मदत होते किंवा पीठ फर्मेट होण्यासाठीही मदत होते. तर आता पातेल्यामध्ये सुद्धा मी मीठ टाकून घेतलं, डब्यामध्ये सुद्धा टाकून घेतलं आणि मिक्स करून घेतलं. आता एका शॉलमध्ये आपल्याला याला छान असं गुंडाळून ठेवायचं आहे, त्यामुळे लवकर पीठ छान फर्मेट होईल. तर बघू शकता एक मी कापड घेतलेला आहे असं जाडसरमधून. आता डब्बा आणि पातेलं एकावरती एक ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपला गुंडाळून घ्यायचा आहे, कारण थंडी जास्त असल्यामुळे पीठ लवकर फर्मेट होत नाही. त्यामुळे सकाळी लवकर तांदूळ डाळ भिजवत घालायचे, लवकर वाटून अशा प्रकारे आपल्याला हे गुंडाळून ठेवायचं आहे. त्यानंतर सकाळी बघूयात आपलं पीठ किती हे झालेलं आहे. बघू शकता अर्ध्याच्या खाली पातेलं होतं, आता अर्ध पातेलं आपलं इथे झालेलं आहे, म्हणजे पीठ छान असं फर्मेट झालेलं आहे. त्यानंतर डब्यातसुद्धा वरती आलेलं आहे, एकदम मस्त असं पीठ झालेलं आहे. बघू शकता किती छान असं झालेलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे पीठ जास्त उतू जातं, म्हणजे जास्तच फर्मेट होतं, आंबट होतं, परंतु आता हे पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे एका डायरेक्शनमध्ये आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे इडल्यासुद्धा छान अशा सॉफ्ट तयार होतील. तर आता दोन्ही पीठं मी एकत्र के करून घेणार आहे. तर बघू शकता डब्यासुद्धा एकदम कमी होतं, आता अर्ध्याच्या वरती हा डब्बा झालेला आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एकत्र करून पुन्हा हा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण इडली पात्रामध्ये इडल्या बनवून घेणार आहोत. तर किती सोपी पद्धत आहे इडली बनवण्याची, नक्की बनवून बघा. या पद्धतीने जर तुमच्याही इडल्या चुकत असतील, कडक होत असतील, निब्बर होत असतील तर अशा प्रकारे तुम्ही इडल्या बनवून बघा एकदा. जास्त थंडी असेल तरीसुद्धा पीठ छान असं फर्मेट होतं, कारण रात्री मीठ टाकून ठेवायचं आणि एखाद्या गरम कापडामध्ये शॉलमध्ये गुंडाळून ठेवायचं आहे. किंवा पीठ जर सकाळी फर्मेट झालेलं नसेल तर थोडा वेळ उन्हात असंच पातेलं ठेवून द्यायचं, त्यामुळे पीठ छान लवकर फुलतं. त्यानंतर एक पात्र घेतलेलं आहे इडलीचं, त्यामध्ये दीड तांब्या पाणी टाकून घेतलं. त्यानंतर हे पात्र छोटे छोटे याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, एकदम कमी प्रमाणामध्ये तेल टाकायचं म्हणजे इडली चिटकून बसत नाही पात्रांना. तर सगळ्या पात्रांना अशा प्रकारे मी तेल लावून घेणार आहे आणि यामध्ये इडलीचं मिश्रण घालायचं आणि नंतर इडली पात्रामध्ये ठेवून इडल्या आपल्याला दहा मिनटं कमी गॅस ठेवून छान अशा बनवून घ्यायच्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही इडलीची रेसिपी नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. तुम्ही देखील या हिवाळ्यामध्ये अशा प्रकारे पीठ फर्मेट करा आणि छान अशा इडल्या सगळ्यांना खाऊ घाला. खूपच टेस्टी चविष्ट इडल्या तयार होतात, एकदम लुसलुशीत होतात, कापसाहूनही मऊ लुसलुशीत या इडल्या तयार होतात. परंतु डाळ आणि तांदूळ वाटताना एकदम बारीक वाटायचं आहे, जाडसर वाटलं तर त्याची चवही वेगळी येते, त्यामुळे एकदम बारीक वाटून घ्यायचं. तर अशाच प्रकारे सगळ्या पात्रामध्ये मी आता हे इडलीचं मिश्रण ओतलेलं आहे आणि जे सगळ्यात छोटं आहे ते खाली घालून घेतलं. त्यानंतर एकावरती एक ठेवून सगळे पात्र मी यावरती ठेवून दिलेले आहेत आणि झाकण ठेवून आता कमी गॅसवरती आपल्याला दहा मिनटं इडली शिजवून घ्यायची आहे, वाफवून घ्यायची आहे. झाकण एकदम पॅक लावायचं म्हणजे हवा बाहेर जाणार नाही. तर आता पात्र ठेवून दिलेलं आहे, यावरती दहा मिनटं आपण कमी गॅस ठेवून इडली छान अशी वाफवून घेणार आहोत. इडली आपली तयार होते तोपर्यंत आपण छान खमंग चवीची इथे चटणी बनवणार आहोत. त्यासाठी ते एक अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी हरभरा डाळ, काही लसणाच्या पाकळ्या, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर अर्धीपेक्षाही कमी मी इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, डेसिकेटेड कोकोनट जे असतं ते घेतलेलं आहे. तुम्ही ऐवजी खोबऱ्याचे काप देखील घेऊ शकता किंवा खोबरं किसूनही घेऊ शकता. त्यानंतर सगळं मिश्रण कढाईमध्ये टाकून घ्यायचं. खोबऱ्याचा किस असेल तर तो नंतर टाकायचा, कारण तो लगेच भाजला जातो त्यामुळे. तर मी सगळं साहित्य संगच टाकून थोडंसं तेल टाकून घेतलं अर्धा चमचा आणि हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे छान खरपूस असं. त्यानंतर भाजत आल्यावरती आपण या खोबऱ्याचा किस टाकून घेणार आहोत. जर खोबऱ्याचे काप केले तर तुम्ही यासोबत लगेच टाकून घेऊ शकता. किस कसा बारीक असतो त्यामुळे तो लगेचच जळला जातो, त्यामुळे मी नंतर टाकणार आहे. बघू शकता आपले डाळ आणि आणि मिरची सगळं भाजलेलं आहे व्यवस्थित. त्यानंतर एक अर्धा मिनिट आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे खोबरं टाकल्याच्या नंतर. ही चटणीसुद्धा खूपच खमंग तयार होते, नक्की बनवून बघा. या पद्धतीने खूपच सोपी पद्धत आहे चटणी बनवण्याची, खूप टेस्टी आणि चविष्ट तयार होते. इडलीसोबत डोस्यासोबत अत्यंत चविष्ट लागते. तर आता लगेच गॅस बंद करून घेऊयात आणि मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून आपण हिला बारीक पेस्ट तयार करून घेऊयात.
आता आपली इडली देखील शिजलेली असेल. आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत आणि ही चटणीसुद्धा बनवणार आहोत. किती सोपी पद्धत आहे चटणी इडली बनवण्याची. छान अशी इडली हिवाळ्यामध्ये सुद्धा तयार होते. तर आता चटणीसुद्धा आपला पाणी घालून बारीक वाटायची आहे, एकदम बारीक वाटायची, जाडसर ठेवायची नाही, नाहीतर तिची चवसुद्धा वेगळीच लागते. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. जसं पाणी लागेल तसं पाणी टाकून घेऊन मग बारीक करायची, जास्त घट्ट देखील करायची नाही इडलीसोबत खाण्यासाठी. तर बघू शकता अशा प्रकारची ही चटणी मी इथे वाटून घेतलेली आहे. या चटणीला आपल्या फोडणी देखील द्यायची आहे. एका छोट्याशा डब्यामध्ये मी ही चटणी ओतून घेणार आहे. छान मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर जी कढाईमध्ये मी मसाला भाजलेला होता चटणीसाठी त्याच कढाईमध्ये मी फोडणीसुद्धा तयार करणार आहे. जास्त घट्ट वाटत असेल चटणी तर थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून पुन्हा ढवळायचं आणि ते या चटणीमध्ये टाकून घ्यायचं, पुन्हा मिक्स करून घ्यायची. तर चटणी इथे छान अशी तयार झालेली आहे. आता फोडणी तयार करून घेऊयात. इडलीचं गॅस जो आहे तो मी बंद केलेला आहे. इडलीसुद्धा आपली छान अशी तयार झालेली असेल. आता चटणी तर इथे परफेक्ट झालेली आहे. आता फोडणी तयार करूया. तुमच्याकडे जर फोडणी पात्र असेल किंवा तडका पात्र तर त्यामध्ये तुम्ही फोडणी करू शकता. इथे मी कढाई अगोदरच माझी मसाल्याची होती, त्यामुळे मी यामध्येच थोडंसं तेल टाकून जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देणार आहे. त्यामुळे खूपच चविष्ट चटणी तयार होते. अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि कढीपत्त्याची ताजी फ्रेश पानं घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये टाकून घेतली. चांगली कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहे. त्यानंतर चटणीवरती टाकून घ्यायची. बघू शकता मस्त अशी फोडणी तडका बसलेला आहे. खूपच चविष्ट ही चटणी तयार झालेली आहे. त्यानंतर तडकावरती टाकून मिक्स करून घ्यायची. आता आपण चटणी तर पूर्णतः तयार. इथे इडली देखील आपली बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद केला, झाकण काढून बघूयात. मस्ती गरमागरम वाफळती आपली इडली इथे तयार झालेली आहे. आता ही आपल्याला गरम असताना अजिबात काढायची नाही, तर थोडीशी कोमट झाल्यावरच इडली काढून घ्यायची आहे. पूर्ण थंड देखील करायची नाही, नाहीतर मग साईडने कडक होत. थोडीशी कोमट असताना इडली काढून घ्यायची. बघू शकता थोडीशी कोमटच आहे, गरम थोडीशी. तर बघू शकता सहज इडली निघालेली आहे, अजिबात चिटकून बसली नाही, एकदम स्वच्छ असं पात्र झालेलं आहे खाली. तर किती छान अशा इडल्या मऊ लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र तयार झालेल्या आहेत. तर नक्की बनवून बघा या पद्धतीने. सगळ्या इडल्या मी अशाच प्रकारे काढून घेणार आहे. अजिबात चिटकलेल्या नाही पात्राला, एकदम परफेक्ट इडली इथे तयार झालेली आहे. मस्त टम्मही फुगलेली आहे. तर सगळ्या इडल्या अशाच प्रकारे काढून घेऊयात आणि चटणी बरोबर एकदम छान लागतात. सांबारही बनवू शकता, सांबारबरोबर सुद्धा ही इडली छानच लागते. तर इडल्या सगळ्या काढून तयार झालेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात, त्यासोबत चटणी देखील घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने मस्त मऊ लुसलुशीत इडली नक्की बनवून बघा. तर चला प्लेटमध्ये चटणी देखील काढून घेऊयात.
एकदम मऊ आणि लुसलुशीत ही पांढरी शुभ्र इडली इथे तयार झालेली आहे. तुम्हाला एक तोडून देखील दाखवते किती परफेक्ट आणि जाळीदार इडली तयार झालेली आहे. बघू शकता सहज तुटली जाते, आतपर्यंत मस्त अशी मऊ झालेली आहे, जाळी देखील छान अशी पडलेली आहे. बघताना दिसत असेल किती छान झाली असेल ही इडली, स्पंजी झालेली आहे. तर नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.